32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. अयोध्येमध्ये श्रीराम जन्मभूमीत प्रभू रामचंद्रांचं भव्य मंदिर उभारलं जात आहे. या मंदिरामध्ये रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा 22 जानेवारी 2024 रोजी होतीये. त्यामुळं देशभर मोठ्या उत्साहाचं वातावरण आहे. या निमित्तानं देशातील प्रत्येक भागातून मंगल कलश यात्रा, अक्षदांचं स्वागत असे विविध उपक्रम राबवले जात आहेत. जगभरातील हिंदूंचं श्रद्धास्थान असलेल्या श्रीराम मंदिराच्या सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी देशविदेशातील भाविक हजर असणार आहेत. तर या सोहळ्यासाठी नगरमधील युवक सोमनाथ हरबा हा सायकलवर रवाना झालाय.
रोजचा प्रवास आपला 40-50 किलोमीटरपर्यंत सायकलवर राहणार.
नगरमधून तुझ्या सोबत सायकलवर कोण कोण?
मी एकटाच आहे आता, पहिलं मी एकटा निघलोय आता इथून शिवाजी महाराज पुतळ्यापासून तर संभाजी नगरपर्यंत पोहोचण्याची आपली इच्छा आहे. आज प्रवास तिकडं पहिला दिवस चालू झाला आज.
आता नगरबद्दल तुला या प्रवासाला सहकार्य कोणी कोणी केलेलं आहे, कसं केलं?
भाऊ आलते, भाऊने केलं, नंतर भाऊने सपोर्ट केला बरोबर.
नाव घे दादा सर.
ओंकार दादा सातपुते यांनी बी थोडा सपोर्ट केला भरपूर प्रमाणामध्ये, आम्हाला सगळं दिलं, लेटर दिलं, हे ते नाही का, बाकी गोष्टी दिल्या आम्हाला सगळं. त्यानंतर इथून आता डायरेक्ट संभाजी नगरला पोहोचण्याची माझी इच्छा आहे. जय श्रीराम.
अयोध्या या ठिकाणी 22 जानेवारी रोजी प्रभू श्रीरामांच्या मंदिरामध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यानिमित्तानं देशभरातून भाविकांची मोठी हजेरी इथं असणार आहे. तर नगरचा सोमनाथ हरबा हा युवक अयोध्येकडे सायकलवरून प्रवास करतोय. माळीवाडा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन या युवकानं आपल्या अयोध्या प्रवासाला सुरुवात केली आहे. त्याला शहर शिवसेनेचे दिलीप सातपुते यांनी शुभेच्छा दिल्या.
येत्या 22 तारखेला अयोध्येमध्ये प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिराचं भूमिपूजन आहे.
प्राणप्रतिष्ठा आहे आणि हा कार्यक्रम म्हणजे संपूर्ण देशवासियांसाठी एक आनंदाची पर्वणी आहे. दिवाळीसारखा तो उत्सव साजरा होणार आहे. संपूर्ण भारतामध्ये आनंदाची एक वेगळी लहर निर्माण झालेली आहे आणि प्रभू रामचंद्रांच्या या अत्यंत पवित्र अशा या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपल्या नगरमधील एक तरुण सायकलवर त्या ठिकाणी निघालेला आहे. सोमनाथ राजेश हरबा, राहणार भिंगार असं या तरुणाचं नाव आहे. हा खरा राम भक्त आहे आणि या पवित्र सोहळ्यासाठी हजर राहण्यासाठी त्याला आम्ही विनंती केली, तुला रेल्वेचं तिकीट देतो, तुला लक्झरीचं तिकीट देतो, तुला विमानाचं तिकीट देतो, तरी पण तो म्हणला नाही, मला सायकलवर त्या ठिकाणी जायचं आहे. त्याला या त्याच्या प्रवासासाठी नगरकरांच्या सर्व नगरवासियांच्या तर्फे शुभेच्छा मी देतो आणि त्याचा हा प्रवास सुखकर व्हावो अशी एक प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना करतो. त्याला कुठेही अडीअडचणी आली तरी त्यासाठी त्याच्याकडे एक लेटर दिलेलं आहे. त्या माध्यमातून त्याला जिथं कुठं गरज पडेल तर तिथं आपण अहमदनगर शहर शिवसेनेतर्फे त्याला लागणारी मदत पोहोचू असं त्याला आश्वासन देतो आणि त्याच्या प्रवासासाठी शुभेच्छा देतो.
यावेळी ओंकार सातपुते आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येनं हजर होता. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.